न च प्राणसंज्ञोर्न वै पंचवायु न वाक्पाणिपादो न चोपस्थपायु न वा सप्तधातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादो न चोपस्थपायो चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. मी मी हात नाही, पाय नाही, कान नाही, नाक नाही, डोळा नाही, है ना? म्हणजे हे डोळा, हे कान, हे नाक, ही त्वचा, हे ज्ञान इंद्रिय, ज्ञान होण्याचे विषय आहेत. हे पाच आहेत. आणि तुम्ही किती आहेत? एक. मग तुम्ही डोळा आहेत का कान आहेत? तुम्ही डोळा नाही, कान नाही, नाक नाही, तर तुम्ही पाच इंद्रियाद्वारे पाच विषयाला जाणणारे त्याच्याहून वेगळे आहात. इंद्रियाहून आणि विषयाहून वेगळे आहात. आता कर्म इंद्रिय आहे, हात आहे, पाय आहे. हातानं देण्या घेण्याची क्रिया होते, पायानं येण्या जाण्याची क्रिया होते, बरोबर आहे? मग तुम्ही पाय आहेत का पायानं येणारे जाणारे आहेत? पायानं येणारे जाणारे म्हणजे येण्या जाण्याच्या क्रियेला तुम्ही जाणणारे, बरोबर? थोडंसं समजून घ्या. आतापर्यंत आपण आपल्या डोक्याला असं कधीच क्लिक केलेलं नाहीये की आपण इंद्रियाहून आणि त्याच्या विषयाहून वेगळे आहोत. सर्वेंद्रिय गुणाभासम सर्वेंद्रिय विवर्जितम, सगळ्या इंद्रियाला आणि त्याच्या विषयाला प्रकाशन करून त्याच्याहून आपण वेगळे आहोत. मग मनाला जाणून सुद्धा आपण मनाहून वेगळे आहोत असं आचार्य सांगतात. म्हणून न वाक्पाणिपादौ न चोपस्थपायु चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. म्हणजे पंचप्राण सुद्धा आपण नाही. प्राण, अपान, व्यान, उदान, समान. कारण हे जे पाच प्राण आहेत तर यामध्ये प्राणवायू.